या लावणी स्पर्धेचे आयोजक गेली दोन वर्ष ज्यांनी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली ते आमच्या आदरणीय तेली साहेब, परीक्षक मधुकरराव गायकवाड, जोशी साहेब आणि तिसरे चौधरी साहेब, त्याचबरोबर ज्यांना पुरस्कार मिळाला त्या वैशाली, रमीला आणि रेश्मा, त्याचबरोबर चौफुल्याच्या सर्वच थिएटरचे मालक अशोक दादासहित बाळदादांची जुनी टीम आणि दीदींची नवी टीम यात सामील असलेले सगळे सहकारी आणि तुम्ही सगळेजण लांबून लांबून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व प्रिय रसिकजन, आज अठ्ठावीस वर्ष, अठ्ठावीस ना आज कितवं वर्ष, हा त्र्याण्णवला सुरू झालं. त्याही वेळेस बाळदादानी विजयदादा चर्चा झाली, आम्ही बसलो होतो, कसं काय होईल म्हणले हे केलं. सगळे म्हणजे ज्यांना काही करायचंच नाही ते म्हणले मस्त होईल. बाळदादांनी जबाबदारी घेतली. मलाही त्यावेळेस विचारलं, तुम्ही काय करता का? म्हणलं तुम्ही केलं तर ते चांगलं राहील, आम्ही केलं आणि त्र्याण्णवला सुरू झाली. त्र्याण्णव साली सुरू झाल्यावर त्र्याण्णव चौऱ्याण्णव दोन वर्ष नाही नाही चालूच होते. इथं येऊन भाषण केल्यामुळं पंच्याण्णवला माझं तिकीट कप कापलं.
शेवटी जे काही असतं ते लोकांच्या मनात असतं तेच होत असतं. आणि परत या कार्यक्रमाला मग मी कंटिन्यू एखादं वर्ष गॅप असेल हजर राहिलेलो आहे. माझ्याबरोबर अनेक जण असायचे पूर्वी जिल्ह्यातले, त्यातल्या हळूहळू संख्या म्हणजे आहेत सगळे, पण त्यांची आवड कमी झाली. मला आवर्जून या कोपऱ्यात आमचे नानासाहेब असायचे फेटा घालून, ते होते, बोरावके बसायचे, शिवाजीराव असायचे. म्हणजे जवळजवळ आता या कार्यक्रमाला हजर राहणारी तिसरी पिढी मी पाहतो, तिसरी पिढी. पण दरवर्षी हा कार्यक्रम एक वेगळी उंची गाठत गेलेला आहे. मगाशी बाळदादा म्हणले ते खरं आहे की आत्तापर्यंतच्या ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळ्या स्पर्धामध्ये ही स्पर्धा खूप घासून झालेली आहे. म्हणजे कुणाला द्यावं आणि कुणाला नाकारावं अशी परिस्थिती परीक्षकापुढं आहे. म्हणजे मी प्रत्येक इंटरव्हलला विचारायचं मधुकररावला कसं काय, काही सुचत नाही मला. शेवटी स्पर्धा आहे आणि स्पर्धा असल्याशिवाय कस लागत नाही, ते तितकंच खरं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे जसं या वर्षीच्या दोन वर्ष दोन दिवस लावण्या आपण पाहिल्या तर एक क्लासिकल ढंग आला आहे लावणीला, तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजे पूर्वी जे लावणी म्हटल्यावर छचोर तान असा एक समज होता, तो समज निघून जाण्याचं काम या akluj च्या लावणी स्पर्धेमुळे झालेलं आहे. प्रत्येक वेळेस दादांनी काही ना काही काही ना काही सुधारणा सांगितल्या आणि कलाकारांनी त्या अंमलात आणल्या. त्यामुळे सकस आणि उत्तम बघायचं असेल तर दरवर्षी आवर्जून इथं यावं लागेल, जीवात जीवमान असेपर्यंत. एवढं.
लक्षात ठेवा, हे टॉनिक आहे, नुसतं टॉनिक नाही, हे प्रोटीन सुद्धा आहे. वेगवेगळे संदेश दिले, म्हणजे छक्कड तर वेगवेगळ्या आपल्याला कालची एक छान होती राजकारणावरची, त्याच्यानंतर समाजकारणावरची एक होती, देशप्रेमावरची आज झाली. असे वेगवेगळे विषय हाताळले गेले. मला खरं जर कुठला या लावणीतला ह्या वेळेचा प्रकार आवडला आणि मनाला भावला की आपल्या ज्या गुरुभगिनी होत्या किंवा ज्येष्ठ होत्या त्यांच्या मृत्यूनंतर लावणीतनं श्रद्धांजली वाहता येते हे त्या कलाकारांनी दाखवलं. मी खूप मनापासून त्याचं सगळ्यांचं कौतुक करतो. खूप चांगला असा तुम्ही हा आपल्या भावना व्यक्त करण्याचा प्रकार या ठिकाणी केला, लोकांना गंभीर केलं. तारुण्य आहे लावणीत, शृंगार आहे, समाज सुधारणेचा संदेश आहे, करमणूक आहे, सर काय नाही आहे लावणी. आणि लावणी कथ्थक आणि भरतनाट्यमच्या दिशेनं सुद्धा गेलेली आहे. आणि लावणी हा महाराष्ट्रातला जो नृत्य प्रकार आहे त्याची भुरळ हिंदी सिनेमातल्या मोठ्या मोठ्या नट्यांना सुद्धा पडलेली होती. अगदी रेखानं सुद्धा सिनेमामध्ये लावणी सादर केलेली. आणि आता पंचवीस वर्ष ते सव्वीस झाल्यानंतर आता दिदींनी जबाबदारी घेतली. तीन दिवस ठेवायचे तर दोन दिवस म्हटल्यानंतर दळवी त्यांना कापर भरून आलं. खरं आहे, आता त्यांचंही बरोबर आहे, कारण किती वर्ष आणि वर ते सगळं शिस्तीत व्हावं लागतं, महत्त्वाचं ते आहे. आणि ती शिस्त बाळदादांनी लावलेली आहे आणि ती शिस्त दिदींच्या टीममध्ये सुद्धा दिसून आली, हे आवर्जून सांगावं. खरंच मी तुम्हाला म्हणजे उगाच तोंडावर कौतुक करायचं माझा स्वभाव नाही, तसं मी फटकळ माणूस आहे, त्यामुळं माझं खूप नुकसान पण झालेलं आहे. पण मनापासून सांगतो की तुम्ही एक टीमवर्क जे नवीन तयार केलं त्यामुळं हा कार्यक्रम पुढं निश्चितपणानं चालू राहील याच्याबद्दल मला खात्री वाटते.
प्रेक्षकांना सुद्धा दादांनी सांगितलं ते बरोबर आहे, टाळ्या ह्या वाजवल्याच पाहिजे. आपल्या इथं शिट्ट्या, आरडाओरडा हे आपल्या इथं बंदी आहे, ते बाहेर जाऊन करायचं. महोत्सव वगैरे कुठं असतो तिथं ठीक आहे, पण टाळी ही वाजली तरच दहा हत्तीचं बळ कलाकाराला येईल. भाषणात सुद्धा एखाद्याचं भाषण बंद करायचं असलं तर टाळ्या वाजवणं वेगळं, पण भाषण संपल्यानंतर टाळ्या वाजल्या तर त्याला वाटतं कसं का असं ना आपलं कौतुक झालेलं आहे. आणि इथे एवढं जीव तोडून काम करतात, काय एखादं गाणं नाही व्यवस्थित वाटलं पडलं, पण टाळी वाजवायला काय त्याच्यापेक्षा त्याच्यात काय जातं काय? उलट टाळी वाजल्यानंतर हाताला सुद्धा व्यायाम होतो आणि शेजारचा झोपलेला असला तर जागा होतो. आणि मी ह्या अठ्ठावीस वर्षातलं एक वर्ष सोडलं तर सव्वीस सत्तावीस वर्ष अनेक पाहुणे आपल्या बरोबर इथं माझ्या शेजारी बसले, त्यांचे सुद्धा मी पाहिलेलं आहे की कसे डोळे झाकून, मी म्हणलं डोळे झाकलेत म्हणजे जागा आहे का चिंतन मनन काय करतोय कुणास ठाऊक. एक मंत्री महोदय पण आलते, त्यांनी मला मला विचारलं की सोपल, एक मुलगी एका वेळी किती तास नाचते? मी म्हणलं हे साखर कारखान्याचं गाळप नाही आहे, हा प्रश्नच मुळी चुकीचा आहे साहेब. हे काय गणित आहे? मी म्हणलं आपण दाद दिली आणि टाइम लिमिट नसेल तर रात्रीपासून पहाटेपर्यंत सुद्धा नाचायची कलाकारांची तयारी असते. फक्त दाद महत्वाची असते, पैसा महत्वाचा नसतो. मग त्यांना ते कळलं, त्यामुळं मी म्हणलं आता पुढच्या वर्षी या आणि कृपा करून झोपू नका.
आणि झोपलेला किंवा बऱ्याच जणाला आ करायची सवय आहे, ते सुद्धा खूप डिमॉरलाइज करण्यासारखं असतं कलाकारांना. तर ते जागं राहून प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि कला आपली ओरिजिनल ह्या मातीतली कला आहे, ती टिकवायचं काम ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं आहे. मगाशी तुम्ही काही काही बोलले आमचे बारबुले सर, मी मला विधानसभेत सुद्धा मी सांगितलं होतं विलासरावजी मुख्यमंत्री असताना की टाळ आणि चाळ, टाळ आणि चाळ ह्या महाराष्ट्राची आभूषण आहे, आभूषण दागिना आहे, आणि ते जपण्याचं काम हे आपण केलं पाहिजे आणि आपण सगळे करत राहू. आणि दीदींना मनापासून धन्यवाद देतो की तुमच्या या सगळ्या दरवर्षीच्या उपक्रमाला माझ्या आणि आमच्या सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.